विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक AB Rayte तुमचं ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 12वी भूगोल प्रकरण क्रमांक 4 प्राथमिक आर्थिक क्रिया या प्रकरणाचा अभ्यास सुरू केलेला होता. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 12वीच्या बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने हे प्रकरण अतिशय महत्त्वाचं आहे. हे मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समजून सांगितलेलंच आहे किंवा त्याचं महत्त्व लक्षात आलेलं आहे. प्राथमिक आर्थिक क्रिया किंवा आर्थिक क्रिया म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण मागच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की मानवी उपजीविकेसाठी माणूस सर्वसामान्यपणे नियमितपणे जी कृती करत असतो आणि त्या कृतीच्या मोबदल्यात जे मूल्य त्याला प्राप्त होतं आणि त्या मूल्याच्या आधारावरती तो जी आपली उपजीविका करतो त्याला आपण सामान्य भाषेमध्ये आर्थिक क्रिया म्हणत असतो किंवा त्याने निवडलेला तो व्यवसाय असतो. आता या व्यवसायाचं स्वरूप भिन्न भिन्न असतं हे आपण मागच्या तासाला समजून घेतलेलं आहे, कारण उपलब्ध असणारे संसाधनं, त्याची असलेली स्थिती, त्याची गुणवत्ता, सर्वसामान्यपणे जगामध्ये त्या उत्पादनाला असलेली मागणी या सर्वांचा विचार करता प्रत्येक व्यक्ती आपल्या क्षमतेनुसार वेगवेगळ्या प्रकारच्या क्रियांची निवड जी आहे ती करताना आपल्याला दिसतो आणि त्यामुळेच जगभरातील माणसं किंवा मानवी समुदाय वेगवेगळ्या प्रकारच्या क्रिया करताना आपल्याला जगात दिसून येतात. तर ह्या क्रिया ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या निकषांच्या आधारे वर्गीकृत केलेल्या आपल्याला दिसून येत आहेत. त्यामध्ये ज्या क्रिया केल्या जातात त्याचे तीन गट पडलेले आपण बघितलेले होते. त्यामध्ये प्राथमिक आर्थिक क्रिया, द्वितीयक आर्थिक क्रिया आणि तृतीयक आर्थिक क्रिया अशा तीन गटामध्ये सर्वसामान्यपणे ह्या क्रिया किंवा हे व्यवसाय वर्गीकृत केलेले दिसतात. प्रत्येक क्षेत्राचे काही वैशिष्ट्य आहे, विशेष महत्त्व आहे हे आपण समजून घेतलं होतं. प्रत्येक प्रकार कशा प्रकारे आहे, कोणत्या आधारावरती चालतो, त्यातून उत्पादित होणारे पदार्थ कोणते आहेत, सर्वसामान्यपणे अर्थव्यवस्थेमध्ये त्यांची स्थिती कशी आहे, कोणत्या क्षेत्राला किती महत्त्व आहे, यासारख्या गोष्टीसुद्धा आपण अभ्यासलेला आहे, समजून घेतलेला आहे मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण सुरुवात केली होती प्राथमिक आर्थिक क्रिया. प्राथमिक आर्थिक क्रिया म्हणजे काय तेही आपण समजून घेतलं होतं की सर्वसामान्यपणे नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून केल्या जाणाऱ्या ज्या काही आर्थिक क्रिया आहेत त्याच्या आधारावरती चालणाऱ्या ज्या आर्थिक क्रिया आहेत त्यांचा समावेश प्राथमिक आर्थिक क्रियांमध्ये आपण केलेला होता किंवा केला जातो आणि तो आपण समजून घेतला होता. यामध्ये प्रामुख्याने त्याचे उदाहरणंसुद्धा आपल्याला लक्षात आलेले होते की सर्वसामान्यपणे प्राथमिक आर्थिक क्रियांमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या आर्थिक क्रिया चालतात, तर शेती असेल, पशुपालन असेल, मासेमारी असेल, खाणकाम व्यवसाय असेल, शिकार असेल, फळं कंदमुळं गोळा करण्यासारखे व्यवसाय असेल, यासारख्या व्यवसायांचा समावेश होतो. हे सर्व व्यवसाय कुठल्या ना कुठल्या नैसर्गिक साधनसंपत्तीवर आधारलेले आहेत आणि त्या आधारावरती ते चालताना आपल्याला दिसून येतात. त्याचं सर्वसामान्यपणे स्वरूप आपण बघितलं, त्या सर्वसामान्यपणे सुरुवातीला एक कृती दिलेली होती, त्या कृतीचासुद्धा आपण आढावा घेतला होता. जगभरामध्ये केल्या जाणाऱ्या ह्या प्राथमिक व्यवसायांचं एक वितरण जगाच्या नकाशामध्ये दर्शवलेलं होतं. त्याच्या आधारावरती काही प्रश्न आपल्यासमोर दिलेले होते, त्या प्रश्नांची उत्तरं शोधून आपण तो नकाशाही समजून घेतला आणि नकाशा वाचनाचं कौशल्य किंवा नकाशा वाचन कशा पद्धतीने करायचं हेही आपल्याला त्या ठिकाणी लक्षात आलेलं होतं. त्यानंतर त्याचं भौगोलिक स्पष्टीकरण आपण बघितलं होतं. आज च्या या व्हिडिओमध्ये प्रामुख्याने आपण ज्या प्रमुख आर्थिक क्रिया आहेत त्या प्रमुख आर्थिक क्रियांचा तपशीलवार अभ्यास जो आहे तो सुरू करणार आहोत किंवा सविस्तरपणे ते अभ्यासणार आहोत. पहिली जी आर्थिक क्रिया आपल्याला या ठिकाणी अभ्यासक्रमामध्ये दिलेली आहे ती आहे शिकार. तर चला आपण या आर्थिक क्रिया क्रमाक्रमाने अभ्यासूयात. पहिली क्रिया शिकार ती या ठिकाणी आता समजून घेऊयात. <clears throat> बघा, सर्वसामान्यपणे शिकार करणं किंवा हा जो एक व्यवसाय म्हणून करणं आजच्या काळात आपल्याला याचं प्रमाण कमी झालेलं दिसत आहे. पण जर आपण मानवाच्या उत्पत्तीचा सुरुवातीचा काळ जर बघितला तर ह्या काळामध्ये ह्या व्यवसायाला खूप मोठ्या प्रमाणात महत्त्व होतं. नवे नवे मानवाच्या उपजीविकेचं सर्वात महत्त्वाचं साधन म्हणून किंवा क्षेत्र म्हणून या व्यवसायाकडे बघितलं जात असायचं. बघा, शिकार हा व्यवसाय प्रामुख्याने प्राचीन काळी मानवाने अंगीकारलेला किंवा वापरलेला एक महत्त्वाचा व्यवसाय आहे. शिकार प्रामुख्याने जी केली जाते ती सर्वात महत्त्वाची जी गरज आहे माणसाची ती म्हणजे अन्नाची गरज आहे. आणि ही अन्नाच्या गरजेची परिपूर्ती करण्यासाठी मानव प्रामुख्याने शिकार हा व्यवसाय करताना आपल्याला दिसतो. आणि ही गरज पूर्ण करण्यासाठी अगदी सुरुवातीच्या टप्प्यात इतिहासाचा जर आपण अध्ययन केलं तर अगदी प्राचीन काळ जो होता, प्राचीन काळात केला जाणारा हा व्यवसाय होता, म्हणून मानवाचा प्राचीन व्यवसाय म्हणून सुद्धा शिकारीला ओळखलं जातं. हा व्यवसाय मानवाच्या अन्नाची गरज पूर्ण करतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या इतरही गरजा ज्या आहेत प्राण्यांपासून प्राणीज उत्पादने जे आहेत ते सुद्धा त्याच्यापासून प्राप्त होत असतात आणि त्यामुळे मानवाला या व्यवसायाचं महत्त्व खूप मोठ्या प्रमाणात होतं. हा व्यवसाय त्यामुळेच खूप मोठ्या प्रमाणात केला जात होता. पण कालांतराने त्याचा जे काही दुष्परिणाम आहे ते दुष्परिणामही होऊ लागले, कारण हा व्यवसाय करणाऱ्यांचं प्रमाण मोठं होतं. खूप मोठ्या प्रमाणावरती शिकार त्या ठिकाणी केली जाऊ लागली. सुरुवाती म्हणजे अगदी प्राचीन काळात तर ती गरज म्हणून केली जात होती. नंतर नंतर तर एक आपण ज्याला म्हणू शकतो की शिकारीचं प्रमाण गरज नसतानाही अनेक वेळा आपण ज्याला म्हणू शकतो आनंदासाठी, मजेसाठी सुद्धा लोक पुढे पुढे शिकार करू लागलं आणि त्याचा परिणाम असा होऊ लागला की मोठ्या प्रमाणावरती शिकारीच्या या प्रकारामुळे किंवा व्यवसायामुळे प्राण्यांचं प्रमाण घटू लागलं, प्राण्यांची संख्या झपाट्याने घटू लागली. आणि जेव्हा प्राण्यांची संख्या झपाट्याने घटू लागली, त्यातल्या अनेक प्रजाती ज्या शिकारीसाठी विशेषतः मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, लक्षात घ्या काही प्रजाती अशा आहेत की ज्या खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, अशा प्रजाती जसं उदाहरणार्थ हरणांसारख्या प्रजाती आहेत किंवा अनेक प्रकारचे इतर जंगली आपण ज्याला म्हणू शकतो प्राणी, वाघ सिंहासारखे प्राणीसुद्धा आनंदासाठी त्यातून काही पदार्थांचं उत्पादन, जसं वाघापासून वाघाचे कातडं मिळवणे यासारखे किंवा हत्तीचा हस्तिदंत मिळवणे यासाठी मोठ्या प्रमाणात या प्राण्यांच्या शिकारी ज्या आहेत त्या शिकारी होऊ लागल्या. आणि कालांतराने जेव्हा या शिकारींचं प्रमाण वाढत चाललं, हळूहळू या प्राण्यांचं प्रमाण, त्यांचं जे काही एकूण संख्या आहे ती घटू लागली. आणि काही प्राणी तर अगदीच त्यांची संख्या हाताच्या बोटावर मोजता येईल इतकी कमी झालेली स्थिती जी आहे ती निर्माण झाली. आणि मानवी समुदायाच्या किंवा जगभरातील प्राणीप्रेमींच्या लक्षात आलं की कालांतराने ह्या प्रजाती नामशेष होतील, नष्ट होतील, इतक्या कमी त्यांची संख्या झाली आहेत. आणि काही तर नामशेष झालेले आहेत आणि काहीची संख्या इतकी कमी झाली की ते नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे थोड्याच काळामध्ये त्याची संख्या संपुष्टात येईल अशा स्थितीमध्ये प्राण्यांची संख्या आलेली किंवा एकूण प्राण्यांची स्थिती आलेली आपल्याला पाहायला मिळाली. आणि त्यामुळे जगभर त्याचा प्रभाव दिसू लागला. जगभरातील प्राणीप्रेमी जागृत झाले, अनेक त्यावेळेस आवाज उठवला, सरकारी जागे झाली. या सगळ्यांचा परिणाम म्हणून शेवटी त्याच्यावरती उपाययोजना करणं भाग पडलं. जगभरातील बहुतांशी सरकारांनी त्याच्यावरती निर्बंध आणण्याचं काम सुरू केलं आणि त्यामुळे आज सद्यस्थितीला जगभर व्यावसायिक शिकारीवरती बंदी केली गेलेली आहे. म्हणजे शिकार एक व्यवसाय म्हणून शिकार करणं आता जवळपास जगात सगळीकडे बंद आहे. कुणीही अशा प्रकारे व्यवसाय म्हणून शिकार करू शकत नाही. प्राण्यांच्या त्याचप्रमाणे हे जे प्राणी आहेत ज्यांची संख्या घटलेली आहे, जे नामशेष होण्याच्या मार्गावरती आहेत, अशा प्राण्यांचं संरक्षण व्हावं, त्यांचं संवर्धन व्हावं, त्यासाठी जगभरामध्ये वेगवेगळ्या प्रदेशानुसार नवनवीन कायदेसुद्धा करण्यात आलेले आहेत. म्हणजे फक्त हे इथं शिकार करण्यास बंदी करून भागणार नाही हे सरकारांच्या लक्षात आलं, तर त्याच्या पुढे जाऊनसुद्धा काही उपाययोजना कराव्या लागणार आहेत किंवा केल्या जाव्यात हे लक्षात आलं. कारण हे जर प्राण्यांचं अस्तित्व आपल्याला टिकायचं असेल, एखादा प्राणी नामशेष झाला का पुन्हा त्यांची निर्मिती करणं किंवा ते पुन्हा निर्माण होतील किंवा त्यांची उत्पत्ती होईल हे सांगता येत नाही. शक्यता त्याची उत्पत्ती पुन्हा होणारच नाही अशी स्थिती असते. आणि त्यामुळे जे जैवविविधता आहे ही टिकून राहिली पाहिजे. हे वेगळ्या प्रकारचे प्राणी, पशु, पक्षी यांचं अस्तित्व कायम राहिलं पाहिजे. आणि म्हणून नुसतं शिकारीवर बंदी घालून हा प्रश्न सुटण्यासारखा नाही. हे लक्षात आल्यानंतर त्यांचं संवर्धन केलं पाहिजे, संरक्षण केलं पाहिजे. म्हणजे आहे त्यांना सगळ्यात पहिलं सुरक्षित केलं पाहिजे आणि त्यानंतर त्यांचं संवर्धन. संवर्धन म्हणजे काय, त्याच्यामध्ये वाढ घडून आणणं, त्यांची संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करणं. मग त्यासाठी वेगळ्या प्रकारचे नवनवीन कायदेसुद्धा जगभरामध्ये करण्यात आले. सद्यस्थितीमध्ये काही आदिवासी जमाती ज्या आहेत जगभरामधल्या अतिशय मागासलेल्या, त्या आदिवासी जमाती त्यांच्या चरितार्थापुरत्या शिकार हा व्यवसाय करताना दिसतात. या व्यतिरिक्त व्यावसायिक शिकारीवरती जगभरामध्ये आज बंदी आहे, म्हणून त्या आपल्याला कुठेही जगात व्यावसायिक शिकार करताना दिसत नाही किंवा आज त्याला एक व्यवसाय म्हणून मान्यता नाही किंवा तो कुणीही तो व्यवसाय तो जरी व्यवसाय असला तरी कुणीही तो करू शकत नाही, कारण सरकारने त्याच्यावरती बंदी आणलेली आहे. आणि मग ह्या ज्या जमाती आहेत ह्या सरकारने त्यांना सूट दिली आहे का, तर त्यांच्या उपजीविकेचं दुसरं साधन नाही. आणि विशेष म्हणजे या सगळ्या आदिवासी जमाती जेवढा त्यांच्या उपजीविकेसाठी या सगळ्या गोष्टींचा वापर करतात तेवढंच ते काळजी घेतात त्यांच्या संवर्धनासाठी सुद्धा त्यांचा प्रयत्न केला जातो आणि त्यांची संख्या खूपच कमी असल्यामुळे त्यापासून विशेष हानी होणार नाही याची काळजीसुद्धा त्या ठिकाणी घेतली जाते. म्हणजे काही विशिष्ट आदिवासी जमाती सोडल्या तर हा व्यवसाय जगभरामध्ये आता केला जात नाही. तरीही या व्यवसायाचं सद्यस्थितीला थोडक्यात जे स्वरूप आहे किंवा त्याचं जे काही वितरण आहे ते वितरण आपल्याला या ठिकाणी समजून घ्यावं लागणार आहे. बघा, शिकार या व्यवसायाचं वितरण आपल्याला या ठिकाणी एक जगाचा नकाशासुद्धा आपल्यासमोर दिसतोय आणि त्याच्या आधारावरती आपल्याला थोडक्यात समजून घ्यावं लागणार आहे. बघा, जगभरामध्ये हा व्यवसाय करणाऱ्यांची स्थिती सांगितलेली बघा. आता यामध्ये दक्षिण आफ्रिकेच्या कलहरी वाळवंटातील बघा या ठिकाणी ज्या प्रजाती दिलेल्या आहेत, ज्या जमाती दिलेल्या आहेत बघा. आता हा जो आफ्रिका हा देश आहे बघा इथे दक्षिणेकडे, या दक्षिणेमध्ये असलेल्या आफ्रिकेतले कलहारी जे वाळवंट आहे या वाळवंटामध्ये बुशमन नावाच्या जमात आहे. ही जमात आपल्याला हा व्यवसाय करताना दिसतो स्थानिक पातळीवरती. त्यानंतर विषुववृत्तीय सेलवाज घनदाट जंगलातील पिग्मी बोरा इंडियन. आता बघा ह्या ठिकाणी हा विषुववृत्तीय प्रदेश जो आहे या विषुववृत्तीय प्रदेशामध्ये सेलवाज जीवने आहेत इथं आहेत. त्यानंतर या प्रदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळतात काही प्रमाणामध्ये आपल्याला बघा या ठिकाणी, सॉरी, ही विषुववृत्तीय प्रदेश आहे बघा.
या ठिकाणी आपल्याला हा विषुववृत्तीय प्रदेश दिसतो बघा, इथं हा विषुववृत्तीय प्रदेश दिसतो. तर ह्या प्रदेशामध्ये काही भाग जो आहेत इथं सेल्वाज प्रकारच्या अतिशय घनदाट विषुववृत्तीय वने आपण ज्यांना म्हणतो या वनांचं अस्तित्व आहे. या सेल्वाज वनांमध्ये किंवा अतिशय घनदाट वनांमध्ये जंगलांमध्ये राहणाऱ्या ज्या जमाती आहेत, दोन प्रकारच्या वेगवेगळ्या प्रदेशानुसार जमाती बघा, पिग्मे आणि बोरा इंडियन या जमाती आहेत. ह्या जमाती आपल्याला काही प्रमाणात सद्यस्थितीला शिकार हा व्यवसाय करताना दिसतात. याचप्रमाणे टुंड्रा प्रदेशातील एस्किमो. आता टुंड्रा प्रदेश बघा, टुंड्रा प्रदेश सर्वसामान्यपणे उत्तरेकडे स्थित असलेला हा जो प्रदेश आहे बघा, हे जे प्रदेश आपल्याला दिसत आहेत याच्यात पण काही भाग आहे जिथं बहुतांशी प्रदेश बर्फाच्छादनाखाली असतो. तर हे जे प्रदेश आहे ह्या प्रदेशामध्ये जमीन ही बर्फाच्छादित आहे आणि या बर्फाच्छादित जमिनीमध्ये राहणारे जे एस्किमो लोक आहेत, लक्षात घ्या, हे एस्किमो लोक हा व्यवसाय करताना दिसतात आणि विशेषतः त्यांच्या प्रमुख ज्या प्राण्यांची शिकार करतात ते प्राण्याचं नाव आपल्या सर्वांना माहिती आहे, रेनडियर नावाचा प्राणी जो आहे तो विशेषतः इथं मोठ्या प्रमाणात त्याची शिकार केली जाते असते. आता तर अलीकडे ते त्याचं पाळून त्याच्यापासून सुद्धा उत्पादन घेण्याचं प्रमाण आपल्याला दिसून येतं. त्यानंतर अंदमान निकोबार बेट बघा, भारताच्या दक्षिणेकडे असलेलं हा जो भाग आहे बघा, आपल्याला या ठिकाणी दिसतोय दक्षिणेकडे या ठिकाणी अंदमान निकोबार बेट आहे. ह्या प्रदेशामध्ये बघा, या अंदमान निकोबार बेटांवरील सेंटिनल नावाची जमात आहे. त्याचप्रमाणे जरावा आणि ओंग ह्या जमाती आहेत, अंदमान निकोबार बेटावर स्थित आहेत ह्या जमाती. या जमातीसुद्धा आपल्याला त्यांच्या उपजीविकेत हे व्यावसायिक स्वरूपात म्हणजे त्याच्यापासून उत्पन्न घेऊन हे जगभरामध्ये विकायला नेत नाही, तर आपली उपजीविका करण्यासाठी हे लोक शिकार करतात आणि आपलं चरितार्थ किंवा उपजीविका चालताना दिसतात. या सर्व इत्यादी ज्या आदिम ज्या आदिवासी जमाती आहेत या आदिवासी जमाती सद्यस्थितीला शिकार करून आपला चरितार्थ किंवा उपजीविका किंवा उदरनिर्वाह चालवताना आपल्याला दिसत आहेत. तर अशा पद्धतीने थोडक्यात शिकार हा एक प्राथमिक व्यवसाय आहे आणि प्राचीन काळामध्ये या व्यवसायाला अतिशय मोठ्या प्रमाणात महत्त्व होतं. खूप मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय करताना आपल्याला जगभरामध्ये दिसत होतं. सद्यस्थितीला मात्र ह्या व्यवसायाचं स्थान म्हणजे हा व्यवसाय एकूणच कायद्यानुसारच त्याच्यावर बंदी आणलेली गेलेली आहे, कारण जी काही जैवविविधता आहे यांचं जतन होणं अतिशय गरजेचं आहे, काळाची गरज आहे आणि त्याच्या जतनासाठी प्रामुख्याने शिकारींवरती बंदी आणली गेलेली आहेत आणि म्हणून सद्यस्थितीला काही आदिम जमाती सोडली तर जगभरामध्ये हा व्यवसाय बंद झालेला आहे किंवा नामशेष झालेला आहे आणि त्यामुळे त्याचं फारशी माहिती आपण आता या ठिकाणी जेवढी जी आहे तेवढी आपण घेतलेली आहे. आता अधिक माहिती घेण्याची आवश्यकता नाही, पण एक प्रमुख प्राथमिक व्यवसाय म्हणून शिकारीकडे प्राचीन काळापासून आपण पाहू शकतो किंवा पाहिलं जात होतं. आता पुढचा जो प्राथमिक व्यवसाय या ठिकाणी आपल्याला अभ्यासायचा आहे तो आहे फळे कंदमुळे गोळा करणे. हा सुद्धा मानवाचा अतिशय महत्त्वाचा प्राचीन व्यवसाय म्हणून आपण त्याच्याकडे बघू शकतो. बघा, जंगलांमध्ये उपलब्ध असणाऱ्या पदार्थ चं संकलन करण्याचं काम. आता हे काही आपण उत्पादित करत नाही, आपण त्याची लागवड करत नाही. बघा, लागवड करून उत्पादन घेतलं असतं तर हा वेगळा व्यवसाय, म्हणजे आपण त्याला शेती म्हटलं असतं, पण आपण तसं काही करत नाही. निसर्गतः हे पदार्थ जंगलांमध्ये उपलब्ध होत असतात किंवा त्याची निर्मिती होत असते. आपण फक्त ते निर्माण झालेले पदार्थ त्यांचा शोध घेऊन किंवा मानव जो आहे त्यांचा शोध घेऊन त्यांचं संकलन म्हणजे गोळा करण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात आणि त्यातून ते आपली उपजीविका करत असतात. हा जो व्यवसाय आहे त्याला फळे कंदमुळे गोळा करणे असं संबोधलं जात असतं. आता आपण थोडक्यात इथं एक कृती दिलेली आहे बघा, एक चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्राच्या आधारावरती आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांचे उत्तर शोधून आपण थोडक्यात या व्यवसायाचं स्वरूप या ठिकाणी लक्षात घेऊ शकतो. बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे, वरील चित्रे कशाचे आहेत ते ओळखा. आता वरील हे जर चित्र आपण आपल्यासमोर दिलेले आहेत, बाजूचे दिलेले चित्र, या चित्रांचं जर आपण निरीक्षण केलं तर बघा, पहिल्या याच्यामध्ये मधांचं संकलन केलेलं आहे, दुसऱ्या याच्यामध्ये फर्निचरसाठी लाकूड जे केलेलं दिसतंय त्या लाकडावरती वरती लाख लावताना किंवा हे टिकाऊपणा वाढवण्यासाठी कुठल्या तरी पदार्थांचं आपण म्हणू शकतो की रंगकाम करण्यासारखं दिसत आहेत. तिसऱ्या चित्रामध्ये एक मुलगा जो आहे हे प्रामुख्याने आपण ज्याला बबलगम म्हणतो तो खाताना दिसतोय. चौथ्या चित्रामध्ये काही वृक्षांची पानं आहेत आणि त्या पानांपासून आपण ज्याला पत्रावळ म्हणतो किंवा एक खाण्यासाठीचं एक पात्र जे आहे निर्माण करताना दिसतं. चौथ्या याच्यामध्ये आपण पाचव्या चित्रामध्ये एक महिला आपण ज्याला म्हणू शकतो की दोरी जे आहेत निर्माण करण्याचं काम किंवा त्याला पीळ देण्याचं काम करते. चौथ्या चित्रामध्ये एका झाडूची निर्मिती केलेली आपल्याला दिसते. बघा, झाडू दिसतोय. पाचव्या चित्रामध्ये बँगल्स आपण बांगड्या आपण म्हणू शकतो, लाखापासून निर्माण केलेल्या बांगड्या असतात. आणि सहाव्या चित्रामध्ये काही प्रमुख वनस्पतींच्या भाग आपण ज्याला म्हणू शकतो बिया किंवा औषधी वनस्पतींच्या अवशेष आपण ज्याला म्हणू शकतो, बिया ज्या म्हणू शकतो, ते त्या ठिकाणी दिसत आहेत. आता या दुसरा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे, या वस्तू कशापासून बनवल्या जातात? आता आपण जर बघितलं तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत या जंगलातून मिळणारे वेगवेगळे जे पदार्थ असतात त्या पदार्थांपासून निर्माण केले गेलेले आहेत किंवा बनवलेले आहेत. मध हे जंगलातून मिळणारे मधमाशांपासून त्याचं उत्पादन, लाख असेल, बबलगम असेल किंवा पत्रावळ असेल किंवा ते जे दोर बनवलं जातो आहे त्यासाठी लागणारे जे काही रॉ मटेरियल आहे, झाडू बनवण्यासाठी ते लागणारं रॉ मटेरियल आहे, बांगड्या बनवण्यासाठी लागणारं लाख असेल किंवा ते जे काही पदार्थ आहेत हे सगळे जंगलामध्ये उपलब्ध असतात आणि त्या ठिकाणाहून त्याचं संकलन केलं जातं. या जंगलाच्या उत्पादनापासून बनवल्या जातात. आता या वस्तूंसाठी लागणारा कच्चा माल कुठून मिळवला जातो? तर बेसिकली हा सगळ्या जंगलांमध्ये मिळत असतो, जंगलांमधून तो प्राप्त होत असतो. शेवटचा प्रश्न विचारलेला आहे याच्यावर आधारलेला, हा कच्चा माल मिळवणाऱ्या व्यवसायास काय म्हणतात? तर साहजिकच आहे, या व्यवसायाला आपण सर्वसामान्यपणे वनसंकलन म्हणजे वन पदार्थांचं संकलन करणं, गोळा करण्याचं, फळं कंदमुळे गोळा करण्याचा हा व्यवसाय म्हणून त्याच्याकडे बघितलं जात असतं. तर अशा पद्धतीने सर्वसामान्यपणे ही कृती आपल्यासमोर मांडलेली आहे आणि त्याच्या आधारे आपल्याला थोडक्यात याचं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ते स्पष्टीकरण समजून घ्यायचं आहे. बघा, हा जो व्यवसाय म्हणजे या चित्रामध्ये सर्वसामान्यपणे जे काही प्रोडक्शन होतं हा किंवा उत्पादन होतं, ह्या उत्पादनांवरती नजर टाकले तर आपल्याला असं लक्षात येतं की हे सगळे उत्पादनं निर्माण करण्याचा जो आधार आहे किंवा बनवण्याचा जो आधार आहे ते आहेत वन, जंगल. लक्षात घ्या, हा व्यवसाय वनांवर आधारित आहे. वनांवर आधारित असून जगातील अनेक लोक आपल्याला हा व्यवसाय करताना दिसतात. म्हणजे ज्या ज्या प्रदेशात वनं आहेत, जंगलं उपलब्ध आहेत, त्या त्या प्रदेशामध्ये कमी अधिक प्रमाणात लोक वनांमधील हे वेगवेगळ्या पदार्थांचं संकलन करण्याचा व्यवसाय करताना आपल्याला दिसतील. वनांमध्ये असणारे वेगवेगळे पदार्थ जसं फळं आहे, कंदमुळं आहे, फुले आहेत, पाने आहेत, औषधी वनस्पती आहेत, यांना गोळा करण्याचं काम करतात, त्यांचं संकलन करण्याचं काम करतात आणि ते संकलित केलेले पदार्थ वेगवेगळ्या ठिकाणी गरजेनुसार, मागणीनुसार ते विकत असतात आणि त्यातून मिळणाऱ्या जो काही मोबदला आहे त्या मोबदल्यावरती ते आपल्या उदरनिर्वाह करत असतात, आपलं पोट भरत असतात, आपल्या कुटुंबाच्या आपल्या गरजा ज्या आहेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतात. या फळं, कंदमुळं, फुलं, पानं या सारख्या वनस्पतीप्रमाणेच किंवा पदार्थांप्रमाणेच झाडांपासून मिळणारे सुद्धा काही घटक किंवा पदार्थांचं उत्पादन केलं जात असतं, ज्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतो डिंक असेल, राळ असेल, लाख असेल, मध असेल, मेण असेल, यासारखे पदार्थ जे आहेत ते पदार्थ गोळा करण्याचं काम करतात. आता हे पदार्थसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी उपयुक्त आहेत. यावरती अनेक उद्योगसुद्धा चालताना आपल्याला दिसतात. मानवाच्या अनेक गरजा पूर्ण करण्याची क्षमता या घटकांमध्ये आहेत. यामध्ये काही औषधी गुणधर्मसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून हे सगळे उत्पादनं आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहेत आणि जंगलांमधून यांचं संकलन मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला दिसतात. आता त्याचे उदाहरण आपण बघूया. बघा, उदाहरण दिलेलं या ठिकाणी खैरापासून कात मिळवला जातो. या काही पदार्थांना बाजारपेठेत अतिशय मोठ्या प्रमाणात मागणी असते आणि त्यामुळे या पदार्थांचं व्यापारी तत्वावर देखील संकलन होत असतं किंवा संकलन केलं जात असतं. जगामध्ये अनेक कंपन्या अशा आहेत या व्यापारी तत्वावर चालणाऱ्या, ह्या आपल्या पद्धतीने या उत्पादनांची खरेदी करतात आवश्यकतेनुसार आणि त्यामुळे अनेक लोक व्यापारी तत्वावर सुद्धा हा व्यवसाय करण्यास पुढे आलेले आहे किंवा हा व्यवसाय करताना आपल्याला दिसतील. जगातील सर्व वनप्रदेशांमध्ये फळे, कंदमुळे गोळा करणं हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालताना आपल्याला दिसतो सर्व प्रदेशांमध्ये आणि केला जातो. पण फक्त त्याची गरज काय आहे एकच की वनप्रदेश, जिथं जिथं वनप्रदेश असेल तिथं तिथं तो चालतो. आणि बहुतांशी आदिवासी जमाती ज्या आहेत किंवा आजूबाजूला राहणारे ज्या काही त्या ठिकाणची लोकसंख्या आहेत ते प्रामुख्याने हा व्यवसाय आपल्याला करताना दिसतात. तर थोडक्यात त्याचं व्यवसाय करतानाचे काही प्रदेश आहेत जगभरातील. आता याचं वितरण सांगताना काय, जगभरातील जंगलव्याप्त प्रदेश हा विभाग प्रामुख्याने या व्यवसायामध्ये मोडतो. म्हणजे जगामध्ये जिथं जिथं जंगलं आहेत, जंगलांनी व्यापलेलं आहे, जी जी भूमी जंगलांनी व्यापलेलं आहे तिथं तिथं हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालताना आपल्याला दिसतो. हे त्याचं वितरण आहे. पण जगातले काही जंगलं त्याला अपवादसुद्धा आहेत. तर त्यामध्ये विशेषतः विषुववृत्तीय प्रदेशातील जे जंगलं आहेत हे त्याला अपवाद आहेत. तिथं हा व्यवसाय फारसा विकसित झालेला आपल्याला दिसत नाही. कारण काय ते आपण समजून घेऊया. बघा, विषुववृत्तीय प्रदेशातील जंगलं हे अत्यंत दाट असतात, सदाहरित पण असतात. अशा ठिकाणी तर हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे, कारण तिथं अधिक प्रकारे हे उत्पादनं मिळण्यास अनुकूल स्थिती आहे. पण तरीही तिथं हा व्यवसाय फारसा भरभराटीस आलेला नाही. त्याची काही कारणं या ठिकाणी आपण बघूया. यामध्ये प्रामुख्याने तेथील हवामान हे दमट असतं, कारण प्रचंड उष्णता असते विषुववृत्तीय प्रदेशात आणि पाऊसही प्रचंड पडतो, त्यामुळे या ठिकाणचं हवामान दमट स्वरूपाचं होत असतं. आणि नुसतंच दमट नाही तर रोगट स्वरूपाचं सुद्धा असतं. दमट आणि रोगट स्वरूपाचं या ठिकाणचं हवामान असतं. त्याशिवाय या ठिकाणी अतिशय घनदाट जंगलं असल्यामुळे या जंगलांमध्ये सरपटणारे व प्राणी व अनेक प्रकारचे कीटक असतात जे मोठ्या प्रमाणात विषारी असू शकतात आणि या विषारी कीटकांमुळे किंवा सरपटणाऱ्या विषारी प्राण्यांमुळे त्या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या लोकांना त्यांच्यापासून मोठ्या प्रमाणात उपद्रव होऊ शकतो किंवा होत असतो आणि त्यामुळे यांच्यापासून होणारा उपद्रव टाळण्यासाठी किंवा त्याच्या भीतीमुळे ह्या प्रदेशामध्ये हा व्यवसाय जो आहे, विविध वस्तू गोळा करण्याचा हा जो व्यवसाय आहे हा व्यापारी तत्वावर करता येत नाही किंवा त्याला मर्यादा ज्या आहेत त्या निर्माण होताना आपल्याला दिसतात. म्हणजेच थोडक्यात विषुववृत्तीय प्रदेशाची ही जी प्रतिकूल हवामान स्थिती आहे, या प्रतिकूल हवामान स्थितीमुळे इथं संधी उपलब्ध असताना देखील हा व्यवसाय करण्यास मर्यादा येतात, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. या विषुववृत्तीय प्रदेशातील जंगलांव्यतिरिक्त जगातील इतर भागात जिथं जिथं जंगल आहे तिथं तिथं मात्र फळं कंदमुळं गोळा करणं किंवा वनसंकलनाचा हा जो काही व्यवसाय आहे हा मोठ्या प्रमाणात करताना आपल्याला दिसतात. बाकी विषुववृत्तीय प्रदेशात मात्र त्याला मर्यादा आहेत, त्या मर्यादा काय आहेत आपण समजून घेतल्या आहे. तिथं मात्र हा व्यवसाय चालत नाही. इथं खूप मोठ्या प्रमाणात वनक्षेत्र आहे पण व्यवसाय मात्र ह्या व्यवसायाचा मात्र विकास झालेला नाही. इथं लोकसंख्याही खूपच कमी आहेत आणि या प्रतिकूल हवामान स्थितीमुळे तो व्यवसाय व्यापारी तत्वावरती करता येत नाही. छोट्या मोठ्या प्रमाणात तिथल्या आदिवासी जमाती हा व्यवसाय करताना दिसतील पण व्यापारी तत्वावर मात्र होताना आपल्याला दिसत नाहीत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन प्राथमिक व्यवसाय सविस्तरपणे अभ्यासलेले आहेत, जे व्यवसायांचं मध्ये प्रामुख्याने आपण पहिल्यांदा पहिला व्यवसाय बघितला शिकार, ज्याचं स्वरूप सद्यस्थितीला नामशेष होत चाललेलं आहे, कमी होत चाललेलं आहे. आणि दुसरा प्राथमिक आर्थिक व्यवसाय आपण बघितला वनसंकलन किंवा फळं कंदमुळं गोळा करणं, ज्याचं स्वरूप आज स्थितीला जगभरामध्ये अस्तित्वात आहे आणि जिथं जिथं जंगल व्याप्त प्रदेश आहे तिथं तिथं हा व्यवसाय करताना आपल्याला दिसू शकतो. अशा पद्धतीने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दोन प्राथमिक व्यवसायांचा आढावा घेतलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील काही प्राथमिक आर्थिक क्रियांचा किंवा प्राथमिक व्यवसायांचा तपशीलवार अभ्यास करूया. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.